एकच झलक राजन मालक अशा घोषणा सोशल मीडियावर बऱ्याच व्हायरल झाल्या. त्याला कारण ठरली अनगर नगरपंचायतीची निवडणूक. नगरपंचायतीवर 17 सदस्यांची बिनविरोध वर्णी लागल्यानं सर्वत्र जल्लोष केला गेला. भाजपनं निवडणुकीआधीच गुलाल उधळल्याची चर्चा सुरू झाली. मात्र अनगर आधी ग्रामपंचायत होती तेव्हा देखील या गावात निवडणुका बिनविरोधच झालेल्या आहेत. अलीकडच्या काळात नगरपंचायत झाल्यानंतर अनगरकरांनी हा शिरस्ता पुढे चालू ठेवलाय. आता अनगरच्या बिनविरोध निवडणुका हा एकोपाचा भाग आहेत की दडपशाहीचा हा भाग वेगळा, पण आजपर्यंत राजन पाटील यांनी बिनविरोध करण्यात यश मिळवलंय. राजन पाटील ज्या पक्षात त्या पक्षाची सत्ता असं समीकरण नेहमी ठरलेलं. पण महाराष्ट्रात अशाही काही ग्रामपंचायती आहेत ज्या ठिकाणी सगळ्याच निवडणुका बिनविरोध झाल्यात. राज्यातली अशी 5 गावं आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. ती गावं कोणती आहेत, तिथं निवडणुका बिनविरोध होण्याची कारणं काय आहेत, हे सगळंच जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर मंडळी, ग्रामपंचायत निवडणूक म्हटलं की एखादा अंथरुणाला टेकलेलं असलं तरी चार्ज होतंय. गावचं राजकारण आपल्याच ताब्यात ठेवण्यासाठी आटोकात प्रयत्न केले जातात. गावकी भावकी असं सगळंच विचारात घेऊन राजकीय समीकरणं जुळवली जातात. तर असा अंगात आपसूक उत्साह संचारण्याचा हा निवडणुकीरूपी सोहळा काही गावात मात्र होताना दिसूनच येत नाही. अलीकडच्या काळात तर ग्रामपंचायती बिनविरोध करा आणि बक्षीस मिळवा अशा घोषणा लोकप्रतिनिधींनी दिल्या. या सगळ्याचा परिणाम म्हणजे बऱ्याच ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध झाल्या. पण निवडणुका कायमच बिनविरोध होणाऱ्या गावांपैकी जी गावं आपण पाहणार आहोत त्यातलं पहिलं गाव आहे मांघर. खरं तर मांघर हे देशातलं पहिलं मधाचं गाव म्हणून ओळखलं जातं. satara जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात अतिशय निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हे गाव. या गावात अद्याप ग्रामपंचायतीची एकही निवडणूक झालेली नाहीये. सगळ्याच निवडणुका बिनविरोध. गावातील ज्येष्ठ मंडळी एकत्र बसून पुढची सूत्र कोणाच्या हाती द्यायची हे ठरवतात. सर्व मताने हा निर्णय होतो आणि सरपंच कोण होणार हे ठरवलं जातं. याशिवाय ग्रामविकासाच्या संदर्भात नवनवीन योजना कशा आणता येतील यावर देखील मांघर गावात विचारविनिमय होतो. गावात गटातटाचं राजकारण नसावं हा यामागचा हेतू. कारण काही असोत, पण मांघर सध्या मधाचं गाव म्हणून लोकप्रिय झालंय. ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध होणारं दुसरं गाव आहे पाचुंद. satara जिल्ह्यातल्या कराड तालुक्यात वसलेलं हे गाव. इथल्या ग्रामपंचायतीची स्थापना 1975 साली झाली. सुरुवातीला यशवंतराव चव्हाण आणि नंतर PD Patil यांच्या नेतृत्वाचा प्रभाग या गावावर राहिला. या गावात देखील स्थापनेपासून सर्वच ग्रामपंचायत निवडणुका बिनविरोध झाल्यात. डोंगर माथ्यावर बसलेल्या पाचुंद गावातील ही अनोखी परंपरा आहे. गावात खेळीमेळीचं वातावरण राहावं आणि शासकीय खर्च वाचावा यासाठी आजवर ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध होत असल्याचं इथलं नागरिक म्हणतात. अगदी शेकड्यात असलेली लोकसंख्या आणि डोंगराळ भागात असलेलं स्थान यामुळे दुर्लक्षित असलेलं हे गाव या परंपरेमुळे मात्र सर्वत्र चर्चेत असतं. बिनविरोध निवडणुकीची परंपरा असलेलं तिसरं गाव आहे माढा तालुक्यातलं. सोलापूरच्या माढा तालुक्यात असलेलं निमगाव. निमगावच्या ग्रामपंचायतीची स्थापना 1955 साली झाली. आधी दुष्काळी असणारा हा प्रदेश, अगदी पिण्याच्या पाण्याची उपलब्धता नसलेल्या या भागात उजनीच्या पाण्यानं सगळंच बदलून टाकलंय. निमगाव देखील असंच आहे. इथेही सर्व ज्येष्ठ मंडळी एकत्र येतात. ग्रामपंचायतीचे सदस्य कोण असतील, सरपंच कोण होणार हे सगळे ठरवतात. त्यानुसार गावातल्या गावात निवडी होतात.
या गावाला मोठी राजकीय परंपरा देखील लाभली आहे. माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदेंचं हे गाव. निमगाव सारखी बिनविरोध निवडणुकीची परंपरा जपणारं चौथं गाव आहे nashik जिल्ह्यातलं. nashik च्या नांदगाव तालुक्यातील बाणगाव बुद्रुक ग्रामपंचायतीच्या निवडणुका आजपर्यंत बिनविरोध झाल्यात. या गावामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय घेतला जातो. निवडणुकीतील भांडण तंटे डावलून समोपचाराने निर्णय घेऊन पदांचं वाटप करण्यात येतंय. बाणगाव बुद्रुक गावातून बाणगाव खुर्द ही ग्रामपंचायत विभक्त झाली. साधारणतः 30 वर्षापूर्वी विभक्त झालेल्या बाणगाव खुर्द या ग्रामपंचायतीनं देखील निवडणूक बिनविरोध करण्याची परंपरा सुरूच ठेवली. तिथेही अद्याप एकही निवडणूक झालेली नाही आहे. या सगळ्यात शेवटचं गाव आपण पाहणार आहोत ते म्हणजे Dharagir. Jalgaon जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील हे गाव. या गावामध्ये 1970 पूर्वी निवडणुका व्हायच्या, परंतु 1970 नंतर सगळ्याच पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध झाल्यात. Dharagir हे तसं कमी लोकसंख्येचं गाव. Jalgaon धुळे राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या धारागीरमध्ये 1970 पूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्यात बरीच भांडणं व्हायची, भाऊबंदकीत वाद व्हायचे, त्यातून गावच्या विकासाकडे मात्र दुर्लक्ष व्हायचं. हे सगळं लक्षात घेऊन माजी आमदार महेंद्रसिंग पाटील यांनी बिनविरोध निवडणुकीची संकल्पना मांडली. इतर तरुणांच्या साथीने त्यांनी गावातील पुढाऱ्यांना विनंती केली. तरुणाईचं मत पटल्यानं सर्वांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून आजपर्यंत 50 वर्ष उलटून गेली तरी देखील ही परंपरा कायम राखली गेली. ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये बऱ्याचशा ठिकाणी लिलाव करून सरपंच पद ठरवले जाते. ती रक्कम गावच्या विकासासाठी वर्ग केली जाते. निवडणुकीचा खर्च वाचतो, भांडण होत नाही, गावात एकी राहते आणि त्यातून गावच्या विकासाला चालना मिळते. ही सगळी कारणं सांगून ग्रामपंचायत निवडणुका बिनविरोध करण्याकडे सध्या कल वाढीस लागलाय. वेळोवेळी होणाऱ्या पारदर्शक निवडणुका या लोकशाही व्यवस्थेच्या जपणुकीसाठीची आवश्यक असलेली बाब आहे. असं जरी असलं तरी गाव पातळीवरील पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध करण्याची अनोखी परंपरा असलेल्या या ग्रामपंचायती मात्र अजूनही अस्तित्वात आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती असलेल्या निवडणुका बिनविरोध होणाऱ्या ग्रामपंचायती कुठल्या आहेत हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.